हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. अंबादास दानवे यांनी आज विधान परिषदेमध्ये शिवीगाळ केली आहे. बघूयात काय म्हणतायत अंबादास दानवे.
आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या. नाहीतर
विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
नाही नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
हा, मग तुम्ही पूर्ण तर उद्या
मला असं वाटतं
पूर्ण बोला, पूर्ण पूर्ण बोला.
हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा. हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.
भावना तीव्र आहे आणि प्रसाद लाड मी हात करणारच वगैरे तुम्ही बोलताय हे सुद्धा योग्य नाही आहे. आणि दानवेजी, तुमचा मुद्दा जरी लक्षात आला तरी ज्या स्तरावरती ही सगळी चर्चा गेलेली आहे त्याच्यामध्ये संसदीय कार्यमंत्री पण इथे उपस्थित नाही आहेत, त्यामुळे एकमताने ठराव करायला अशा पद्धतीचा कुठलाही माझ्याकडे त्या सभागृहाबद्दलची काही भूमिका नाही आहे. मी आजचं कामकाज स्थगित करते आहे आणि याच्यावर तुम्हाला परत उद्या बोलायचं असेल तर गटनेत्यांच्या आणि संसदीय कार्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याच्यावरती चर्चा व्हावी लागेल. त्याच्याशिवाय कुठलाही मी ठराव सुमोटो करणार नाही. आजचं कामकाज संपलेलं आहे.
तर मंडळी, हे होते अंबादास दानवे. अंबादास दानवे यांनी विधान परिषदेमध्ये शिवीगाळ केल्याची घटना आज घडलेली आहे आणि या शिवीगाळमध्ये अंबादास दानवे हे आपल्या जागेहून बाजूला जात शिवीगाळ केल्याचं सध्या दिसतं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात आता अंबादास दानवे यांनी एक मुलाखत देखील दिली, एक बाईट देखील पत्रकारांना दिलाय. बघूयात काय म्हणतात अंबादास दानवे.
माझा काही तोल सुटलेला नाही. मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे. माझ्यावर कोणी बोट उचललं तर त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात आहे. त्यामुळे माझा कोणताही तोल सुटलेला नाही. जो या विषयाशी संबंधित सभागृहाचा विषय नव्हता, सभापतीला बोललं पाहिजे. माझ्याकडं बोट दाखवून माझ्याकडे हातवारे करून समोरच्याला सदस्याला बोलायचा अधिकार नाही. मग माझा आमदार, विरोधी पक्षनेता नंतर सगळ्यात आधी मी शिवसैनिक आहे. आणि मला असं वाटतं जो राष्ट्रवादी वगैरे यांचे सगळे विषय जे होते, विचार होते, आता भाजप म्हणजे जुम्मा जुम्मा 4 दिवस आणणारा माणूस मला हिंदुत्व शिकवणार का? माझ्यावर 75 केसेस आहे, सगळ्या दंगलीच्या केसेस आहे, सगळ्या प्रकारच्या केसेस माझ्यावर आहे. 4-4 वेळेस तडीपार झालेला माणूस आहे, मी शिवसैनिक आहे. आणि मला हिंदुत्व शिकवणार प्रसाद लाडसारखा माणूस बाटगा, नुसता धंदा करणारा पक्षाचा विचार घेऊन, आणि तो मला हिंदुत्व शिकवणार का? मग
नाही नाही, पण तुम्ही शिवीगाळ केली आणि सभागृहाची जी संस्कृती आहे तिला कुठेतरी ठेच पोचली असा थेट आरोप तुमच्यावरती होतोय. विधान परिषदेच्या इतिहासामध्ये अशी शिवीगाळ कधी कुणी कुणाला केली नाही असा सुद्धा आरोप तुमच्यावर केला जातोय.
हे पहा, त्यांनी राहुल गांधींचा काय विषय मांडला होता, मला त्याचं मी काही ऐकलेलं नाही, पाहिलं पण नाही, कारण आम्ही सभागृहाच्या कामकाजात होतो. कारण मला भाषण करायचं होतं 260वर, त्यामुळे माझे माझे मुद्दे अभ्यास करत होतो. परंतु सगळं भारतीय जनता पार्टी विशेषतः वेगवेगळ्या विषयावर गोंधळ घालत असताना विरोधी पक्षनेता म्हणून मला या सगळ्या भूमिकेत बोलण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून एवढाच प्रश्न मी सभापतींना केला की हा विषय आपल्या सभागृहाशी संबंधित आहे का, एवढाच प्रश्न मी सभापतींना केलं. आहे नाही उत्तर देणं हे सभापतींचं काम आहे. सभापतींना आहे म्हटलं किंवा नाही म्हटलं तर जबाब विचारायचा त्यांनी सभापतीला, मला बोलायचं काही कारणच नव्हतं. त्याच्यामुळं मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे.
नाही, पण राजकारणामध्ये आता वैयक्तिक दुश्मनी होते असं म्हणावं का या घटनेनंतर?
वैयक्तिक जाते राजकारण असं म्हणावं.
तसंच झालं ना ते. सभागृहात आपण समजा सत्ताधारी पक्ष असेल का विरोधी पक्ष, हा कोणाशी संवाद साधत असतो? सभापतीशी. हा काही एकमेकाशी संवाद नसतो साधत. आणि म्हणून त्यांनी काय असेल ते सभापतीशी बोलायला पाहिजे होतं. माझ्याकडे हातवारे, माझ्याशी विद्रूप हातवारे हे करण्याची गरज नव्हती, अशी गरजच नाही. मला हिंदुत्व शिकवणार का तोही प्रसाद लाड सारखा माणूस?
प्रसाद लाडांनी आरोप केलाय की तुम्ही त्यांना आई बहिणीवरून शिवीगाळ केली आहे. तुम्ही शिवीगाळ केली आहे का?
मला काही पश्चाताप होत नाही, मला काही पश्चाताप होत नाही. मी जे बोललो बोललो, इनफ. तो कोण राजीनामा मागणार? माझ्या पक्षाचे नेते बघतील माझ्याविषयी, तो कोण राजीनामा बघणार माझा?
तर मंडळी, हे होते अंबादास दानवे, जे शिवसेनेचे नेते आहेत आणि विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आहेत. अंबादास दानवे यांनी मुद्द्यावरती बोलायला सुरुवात केल्यानंतर बरं मुद्दा काय होता ते थोडक्यात समजून घेऊयात. मुद्दा असा होता की देशाच्या संसदेमध्ये राहुल गांधी यांनी हिंदूंच्या विरोधात वक्तव्य केलं आणि त्या विरोधात देशाचे pantpradhaan नरेंद्र मोदी यांनी हिंदूंच्या बद्दल हे वक्तव्य अशोभनीय आहे किंवा विविध प्रकारच्या टीका टिप्पणी केली आणि त्यानंतर प्रसाद लाड यांनी विधान परिषदेमध्ये तो मुद्दा उचलून धरला. बरं, तो मुद्दा आपल्या संसदीय कामकाजाचा भाग आहे का अशी विचारणा करत अंबादास दानवे यांनी उत्तर देण्यास सुरुवात केली, परंतु समोरून हातवारे येत असल्या कारणाने अंबादास दानवे हे चिडले आणि शिवीगाळ झाल्याची घटना आज विधान परिषदेत घडली. त्यानंतरचा व्हिडिओ अंबादास दानवेंचा आपण पाहिला. त्या व्हिडिओमध्ये अंबादास दानवे हे असं म्हणतात की प्रसाद लाड यांनी मला हिंदुत्व शिकवावं का? ज्या माणसाच्या अंगावरती 70 केसेस आहेत, 4 तडीपारच्या केसेस आहेत, अशा माणसाला तुम्ही हिंदुत्व शिकवावं का? आणि राजीनाम्याची मागणी प्रसाद लाडांनी ही अंबादास दानवे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तर माझा राजीनामा मागणारे हे कोण आहेत असं म्हणत विषयच या ठिकाणी अंबादास दानवेंनी संपवून टाकला. त्याचबरोबर अंबादास दानवे हे देखील म्हणालेले आहेत की माझा राजीनामा मागणार हे कोण आहेत, माझा पक्ष त्यावरती विचार करणार आहे की मला राजीनामा द्यायचा आहे की नाही द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आज विधान परिषदेमध्ये हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. प्रचंड व्हायरल हे सगळं प्रकरण सध्या आहे आणि एकंदरीत काय तर maharashtra च्या राजकारणाचा हा जो काही स्तर आहे तो निश्चितच खाली खाली येत चालला आहे असं म्हणायला या ठिकाणी पुरेपूर वाव आहे. राजकारण हे वेगळ्या पद्धतीचं घडतं आहे, राजकारण हे अत्यंत खालच्या दर्जाचं होत चाललंय का असे देखील प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलेले आहेत. कारण maharashtra राज्याचं एक संसदीय सभागृह आणि अशा सभागृहात शिवीगाळसारखे प्रकरणं होत असतील तर निश्चितच ते निंदनीय आहेत आणि त्यावरनं आता काय काय गदारोळ पुढे होतोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मंडळी, येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विविध पद्धतीनं मोर्चे बांधणी सध्या सुरू आहे. भाजपकडनं हिंदुत्वाचा मुद्दा हा घेतला जाणार आहे, तर महाविकास आघाडीकडनं राज्यामध्ये कुठल्या मुद्द्याला किती हवा द्यायची आहे हे या नेत्यांना खूप चांगलं माहिती आहे. लोकसभेमध्ये आपल्याला त्याची चुणूक आलेलीच आहे. लोकसभेमध्ये मराठवाड्यात काय घडलंय हे सगळ्यांना खूपच चांगलं ठाऊक आहे. शरद पवारांना 100 पैकी 80% मार्क्स मिळाल्यात, 110 पैकी 8 जागा त्यांच्या निवडून आल्यात. मराठवाड्यातल्या बहुतांश जागेवरती महाविकास आघाडी आहे. भाजप आणि मित्रपक्षांना छत्रपती संभाजीनगरची जागा राखता आली आहे. तर या संपूर्ण प्रकरणात आता विधानसभेला काय चित्र उभं राहील हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रचंड मोठा आहे आणि ह्याच मुद्द्यामुळे मराठवाड्यात खूप साऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. विधानसभेमध्ये हे कसे मुद्दे समोर येत आहेत आणि कशा पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुका होत आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये.